पुण्यातील प्रतिष्ठित उद्योजक लक्ष्मण शिंदे यांची बिहारमध्ये अपहरण करून हत्या. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पुण्यातील प्रतिष्ठित उद्योजक लक्ष्मण शिंदे यांची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बिहारमध्ये अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. व्यवसायानिमित्त ते बिहार राज्यात गेले असता तिथेच गुंडांनी त्यांचा खून केला. कोट्यवधी रुपयांच्या भंगार व्यवसायाच्या बहाण्याने त्यांना पटण्याला बोलावून अपहरण करत त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पटना पोलिसांनी तीन जणांना अटक केली असून अन्य पंधरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मण शिंदे अकरा एप्रिलला रात्री पटना विमानतळावर उतरले होते. यावेळी त्यांचं आपल्या पत्नीशी शेवटचे बोलणं झालं. शिवराज सागी या व्यक्तीने पाठवलेली कार आपल्याला झारखंडला घेऊन जात असल्याचं त्यांनी पत्नीला फोन करून सांगितलं होतं. तेव्हापासून त्यांचा काही थांगपत्ता लागत नव्हता. तेरा एप्रिल रोजी शिंदे यांचे मेहुणे विशाल लवाजी लोखंडे यांनी पटना विमानतळ पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली. जेहनाबाद पोलिसांनी बारा एप्रिल रोजी घोषी पोलीस स्टेशनच्या परिसरात एक अनोळखी मृतदेह आढळून आल्याची नोंद केली. शिंदे यांच्या कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवली. त्यांच्या शरीरावर हल्ल्याच्या खुणा होत्या, ज्यावरून त्यांना मारहाण करून हत्या झाल्याचं स्पष्ट होत होतं. पोलीस तपासात सायबर गुन्हेगारांनी त्यांना झारखंडमधील कोल इंडियाच्या मालमत्तेचा भंगार व्यवहार करण्याचं आश्वासन देऊन संपर्क साधला होता, हे उघड झालं. मोठा नफा मिळेल या आशेने शिंदे यांनी पटण्याला जाण्यास संमती दर्शवली होती. विमानतळावर आल्यानंतर लगेचच त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि नौदा मार्गे जेहनाबाद येथे आणण्यात आले. तिथे त्यांची हत्या करण्यात आली. मारेकऱ्यांनी या हत्येला रस्ता अपघात दाखवण्याचा प्रयत्न केला. तथापि शिंदेच्या खात्यातून पैसे ट्रान्सफर झाल्याचं पोलिसांना आढळलं आणि हा सगळा अपघाताचा बनाव असल्याचं उघड झालं. या प्रकरणात पटना आणि नालंदा दरम्यान सक्रिय असलेल्या सायबर गुन्हेगारांचं जाळ उघड झालंय. शिंदे हे पुण्यातील इंद्रायणी कोऑपरेटिव्ह सोसायटीत राहत होते. जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या पत्नी जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या पत्नीशी व्यवहाराबाबत चर्चा केली होती. यामध्ये किती गुन्हेगारी टोळींचा सहभाग आहे याचा तपास पोलीस करीत आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.